मित्रांनो, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जर विचार केला तर काही कार अशा असतात ना, तर त्या कार घेण्यामागचं रिझन काहीच नसतं, बट ती कार आपल्याकडं असायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. आणि ज्यावेळेस अशी गाडी तुम्ही रोडवरती घेऊन चालता ना, त्यावेळेस लोकांचं अट्रॅक्शन हे नक्कीच या कारवरती येतं. आणि अशीच एक जी कार आहे ही मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, mini cooper S मॉडेल. आणि गाडी जर पाहिली ना मित्रांनो, तर युनिक डिझाईन आहे, प्लस गाडीचं इंजिन देखील पॉवरफुल आहे. काय काय फीचर आहेत, गाडी चालवण्यासाठी कशी आहे आणि ओव्हरऑल संपूर्ण माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव vishal vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फर्स्ट थिंग फर्स्ट, कीजपासून आपण सुरुवात करूया. सो कीज जर पाहिली, अशी प्रीमियम कीज तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. लॉक अनलॉकचे बटन आहे आणि इथून तुम्ही बूट देखील ॲक्सेस करू शकता. हे जे मिनीचं बटन आहे याच्या थ्रू तुम्ही गाडी लॉक करू शकता. बाकी गाडीचं डिझाईन जर पाहिलं ना, एक स्पोर्टी कॅरेक्टर तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटतो. फ्रंटने जर पाहिलं ना, तर 2021मध्ये ज्यावेळेस या गाडीचा अपडेट आलं होतं त्यावेळेस हा जो बंपर आहे हा देखील चेंज करण्यात आलेला होता. आता या गाडीमध्ये फोग लॅम्प नसणार आहे. सो इथे जर पाहिलं ना, जे वेंट्स आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. सो ओव्हरऑल गाडीची जी ड्रायव्हिंग आहे ना, ती सुद्धा याच्यामुळे चांगली झालेली आहे. बाकी ग्रिलवरती जर पाहिलं तर इथे तुम्ही एसची जी बॅजिंग आहे ती पाहू शकता. मिनीचा जो लोगो आहे हा इथे देण्यात आलेला आहे. हेडलॅम्प जर पाहिले, पूर्णपणे LED setup तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. DRLs आहे आणि याचा जर रात्रीच्या वेळेस थ्रो पाहिला ना, जबरदस्त जो थ्रो आहे हा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. ओव्हरऑल गाडीचं जर तुम्ही डिझाईन पाहिले ना, पूर्णपणे राऊंड जे डिझाईन आहे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला या गाडीचं पाहायला भेटतं. बाकी फ्रंटने जर पाहिलं तर ओव्हरऑल जो लुक आहे हा असं काय तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपर आहेत, दोन वॉशर इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर साईडने जर आपण आलो तर गाडीचा ओव्हरऑल लुक आहे हा तुम्ही असं काय पाहू शकता. गाडीची जर ओव्हरऑल लेंथ पाहिली ना तुम्ही, 3876 mm पूर्णपणे गाडीची जी लेंथ आहे ही असणार आहे. ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिला तर 145 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. त्याचसोबत गाडीचे अलॉय व्हील, आता इथे जर पाहिलं ना, डायमंड कट अलॉय व्हील देण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल जर साईज पाहिली, R17 size आहे. टायर साईज 205/45 R17चे जे टायर इथे देण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल क्लॅडिंग जर पाहिली ती देखील शेवटपर्यंत गेलेली आहे. त्यानंतर अगेन तुम्ही एसचा जो लोगो आहे हा देखील इथे पाहू शकता. ORM जर पाहिले तर हे तुम्हाला व्हाईट कलरमध्ये देण्यात आले. ड्युअल टोन शेप जो आहे तो तुम्ही या गाडीमध्ये पाहू शकता. आणि तर गाडी जर पाहिली ना, ही 3 डोअरमध्येच आहे. सो फ्रंट साईडला 2 डोअर आहे आणि डोअर जर पाहिले ना, हे मोठे डोअर जे आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. ORM electrically adjustment, त्यानंतर इलेक्ट्रिकली जे आहे ते तुम्ही फोल्ड देखील करू शकता. इथे जर पाहिलं ना, पडल लॅम्प देखील देण्यात आलेले आहे. सो इथे खालच्या साईडला आहे ना, मिनीचा जो लोगो आहे हा देखील येऊन जातो. बाकी इथे जर आपण आलो तर इथनं तुम्ही गाडीमध्ये जे आहे ते पेट्रोल भरू शकता. ही गाडी जर पाहिली ना, सध्या फक्त पेट्रोल इंजिनमध्ये जे आहे ते अवेलेबल आहे. बाकी क्रोमची जी लाईन ही पूर्णपणे कनेक्टेड झालेली आहे गाडीला. ही वरती जर पाहिलं जो सनरूफ आहे हा देखील पॅनोरमिक सनरूफ तुम्हाला इथे मिळून जातो. बाकी अँटेना देखील गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. बाकी कूपर एचची बॅजिंग, त्यानंतर चेक युनियनचा जो फ्लॅग आहे हा तुम्ही इथे पाहू शकता. हा टेल लॅम्पच्या डिझाईनमध्ये तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे LED setup आहे. बाकी मागच्या साईडला वॉशर आहे, वायपर आहे, डिफॉगर देखील इथे देण्यात आलेला आहे. आणि एक्झॉस्ट जर पाहिला ना गाडीचा तर तो दोन एक्झॉस्ट जे आहे ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. आणि याचा साऊंड जर पाहिला ना तो देखील नक्कीच चांगला तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. 4 रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे मागच्या साईडला. बाकी साईडने जर गाडीचा लुक पाहिला तो असा काय गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. सो आपण एकदा गाडीचं जे इंजिन आहे ते पाहून घेऊ. 2 लिटरचा टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे आणि जो परफॉर्मन्स आहे ना मित्रांनो ह्या टर्बोचार्ज पेट्रोल इंजिनचा जबरदस्त आहे. ट्विन पॉवर टर्बो आहे. सो जो टर्बो आहे हे तुम्हाला दोन या इंजिनमध्ये देण्यात आले आहेत. 129 BHP, 280 Newton मीटरचा टॉर्क, 4 सिलेंडरचा हा जो सेटअप हा गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. 16.5चं जे ॲव्हरेज आहे हे गाडीसोबत क्लेम करण्यात आलेलं आहे. सो ह्या कॅटेगरीजमध्ये जे पण ही कार घेतात ना तर ॲव्हरेजचा जास्त विषय ह्या गाडीमध्ये नसतोच, बट ॲव्हरेज ऑफर करण्यात आलेलं आहे. बाकी आपण आतल्या साईडला जाऊया. आता आतल्या साईडने काय काय फीचर गाडी ऑफर करते हे देखील पाहूया. सो इंटेरियर चेक करण्याच्या आधी आहे ना बूट स्पेस राहून गेला. सो बूट स्पेस तुम्हाला इथे मॅन्युअली जो आहे तो ओपन करायचा आहे. मॅग्नेटिक बटन देण्यात आलेले आहे. 241 लिटरचा बूट स्पेस आहे जो की तुम्ही पाहू शकता. आणि हे जे सीट आहे ना 60-40च्या रेशोने तुम्ही पुढे देखील घेऊ शकता. बाकी गाडी जर पाहिली ना सेफ्टीमध्ये युरो एन कॅपमध्ये या गाडीला 4 स्टार जे रेटिंग आहे हे भेटलेलं आहे. Safety feature ESP, ABS, EBD, brake assist, त्यानंतर 6 एअरबॅग जे आहेत ते गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. आता एकदा आपण इंटेरियर पाहू काय, कारण की गाडीचं इंटेरियर आहे ना हे देखील तुम्ही पाहू शकता. एक प्रीमियम लेवलचं जे इंटेरियर तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. डोअरमध्ये जर पाहिलं तर इथे पॉवर विंडोचे कंट्रोल आहे. दोनच बटन आहे, कारण की ही गाडी जर पाहिली फक्त 2 डोअरमध्येच आहे. त्यानंतर इथे लॉक अनलॉकचे बटन आहे. साऊंड सिस्टीम जर पाहिली ना गाडीची जबरदस्त आहे. बाकी हे जे सीट आहे ना तर हे तुम्ही मॅन्युअली जे आहे ते हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं जो लंबर सपोर्ट आहे हा देखील तुम्ही मॅन्युअली इथं ॲडजस्ट जो आहे तो करू शकता. आपण एकदा गाडीच्या आतमध्ये बसूया. सो एकदा आपण आहे ना गाडी चालू करून घेऊ. सो इथे ना बटन देण्यात आले, सो हे तुम्हाला प्रेस करायचं आहे. सो अशा प्रकारे गाडी स्टार्ट होते. आता तुम्ही जो आवाज आहे हा देखील गाडीचा पाहू शकता. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर असं काही जे स्टेअरिंग व्हील आहे इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं तर क्रूज कंट्रोलचे बटन्स आहे. इथे व्हॅल्यूम अप डाऊन ट्रॅक तुम्ही चेंज करू शकता. मिनीचा लोगो इथे देण्यात आलेला आहे. पडल शिफ्टर आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर इंडिकेटर, त्यानंतर जे हेडलॅम्पचे लेवल आहेत ते तुम्ही इथनं सेट करू शकता. या साईडला जे वायपरचे कंट्रोल आहे ते इथे देण्यात आलेले आहेत. ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपर आहे. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर असं काही डिझाईन आहे, ते देखील राऊंड शेपमध्ये आहे आणि या गाडीमध्ये ना मोड देखील देण्यात आलेले. सो इथे जर आपण आलो तर जो ग्रीन, स्पोर्ट आणि मिड असे तीन मोड जे आहेत ते देण्यात आलेले. सो हे जर बटन मी प्रेस केलं तुम्ही पाहू शकता की जो ग्रीन मोड आहे हा ॲक्टिव्ह झालेला आहे. त्यानंतर आपण जर स्पोर्ट मोड ॲक्टिव्ह केला तर ओके, सो मिड मोड आहे हा. त्यानंतर स्पोर्ट मोड, स्पोर्ट मोडमध्ये बऱ्यापैकी रेड थीम जे आहे ते प्रत्येक ठिकाणी होऊन जाते. बाकी AC व्हेंटचा राऊंड शेपमध्ये आहे, सॉफ्ट टच मटेरियल आहे. स्क्रीन जर पाहिली तर ही देखील मोठी स्क्रीन आहे आणि अगेन राऊंड शेपमध्ये जे डिझाईन आहे इथे देण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही व्हॉल्यूम अप डाऊन स्क्रीन बंद करू शकता. बाकीचे जे कंट्रोल आहे ते टचमध्ये तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. हॅझर्ड लाईटचं बटन जर पाहिलं ते इथे देण्यात आलेलं आहे. बाकी AC जर पाहिला तर 2 झोन क्लायमेट कंट्रोल आहे. सो इथे जो व्यक्ती बसलेला आहे तो त्याच्याप्रमाणे जो AC हा सेट करू शकतो. त्यानंतर इथे जर पाहिलं ॲटोचा देखील ऑप्शन देण्यात आलेला आहे. बाकीचे बटन्स आहेत, ट्रॅक्शन कंट्रोल, त्यानंतर engine auto start stop technology, इथनं तुम्ही जे गाडी आहे ती ऑन ऑफ करू शकता. बाकी इथे जर पाहिलं ना इथे देखील त्या टाईपमध्ये जे बटन्स आहेत ते देण्यात आलेले. सो हे जर पाहिलं तर अशा प्रकारे तुम्ही जो सनरूफ आहे हा ओपन देखील करू शकता आणि 2 स्टेजमध्ये जो सनरूफ आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. तुम्ही जर पाहिलं इथे देखील आहे आणि मागच्या साईडला जो मूनरूफ आहे हा देखील इथे देण्यात आलेला आहे. आता भरपूर लोक आहे ना हा जो सनरूफ आहे हा हायवेजवरती जे छोटाली मुलं आहेत तर त्यांना इथे उभे करतात, हे खूप रिस्की असतं आणि छोट्याल्या मुलांना देखील याच्या बाबतीत काही माहिती नसतं. सो त्यांना प्लीज इथे हाय स्पीडमध्ये उभे करू नका. बाकी इलेक्ट्रॉनिक जो आयर्न हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. लाईट जर पाहिल्या तर ह्या LEDsमध्ये ज्या लाईट्स आहेत ह्या तुम्हाला इथे मिळून जातात. बाकी इथे एक व्हॅनिटी मिरर आहे. इथे जर आपण आलो इथे देखील तुम्हाला को ड्रायव्हर साईडला व्हॅनिटी मिरर मिळून जातो. बाकी गाडीचा गिअरबॉक्स जर पाहिला 7 स्पीड DCT gearbox आहे आणि याचा परफॉर्मन्स जर पाहिला ना मित्रांनो एकदम जबरदस्त आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच दाखवतो. इथे 2 कप होल्डर तुम्हाला देण्यात आलेले आहेत. बाकी इथे जर पाहिलं ना हे जे कंट्रोल आहेत हे तुम्ही ही जी स्क्रीन आहे ही ऑपरेट देखील करू शकता. सो डायल देण्यात आलेले आहेत, भरपूर असे बटन्स आहेत, आर्मरेस्ट आहे. आर्मरेस्टच्या खाली जर पाहिलं तर इथे देखील जो स्टोरेज स्पेस आहे हा देण्यात आलेला आहे आणि इथने ना तुम्ही तुमचा जो मोबाईल आहे हा वायरलेस चार्जिंगला सपोर्ट देखील करतो आणि याला जर पाहिलं ना सपोर्ट देखील देण्यात आलेला आहे. सो इथनं जे पण साईजचा तुमचा मोबाईल असेल तो तुम्ही इथनं चार्ज करू शकता वायरलेसली. हँडब्रेक जर पाहिला हा मॅन्युअलमध्ये देण्यात आलेला आहे. नॉर्मली भरपूर लोक बोलतील आता की एवढी प्रीमियम सेगमेंटची गाडी आहे, सो इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक असायला पाहिजे, बट इथे जर पाहिलं ना तो हँडब्रेक जो आहे तो तुम्हाला मॅन्युअलमध्ये देण्यात आलेला आहे. ग्लव बॉक्स जर पाहिला तर हा सुद्धा तुम्हाला ठीकठाक मोठा या ठिकाणी मिळून जातो. त्याच्यामध्ये मी भरपूर सामान ठेवलेलं आहे. सीट जर पाहिले तर हेडरेस्ट जर पाहिलं, हे सुद्धा अगेन राऊंड जे डिझाईन हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. ओव्हरऑल कुशनिंग जर पाहिलं ना, ते देखील नक्कीच चांगलं आहे. कुठले व्हेंटिलेटर सीटचा ऑप्शन नाही आहे, बट जर याचं मटेरियल पाहिले ना, एक नंबर क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. आणि हेडरूम जर पाहिला तर हेडरूम देखील मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. हेडरूम चांगला हेडरूम तुम्हाला इथे मिळून जातो, कुठलाही विषय नाही. तर आता गाडी जर पाहिली 3 डोअरमध्येच आहे. सो जर सेकंड रोमध्ये तुम्हाला जायचं असेल तर इथे ना अशा प्रकारे तुम्ही जे सीट आहे हे पुढे घ्यायचं आहे तुम्हाला आणि तुम्ही मागच्या साईडला बसू शकता. आता मागच्या साईडला कम्फर्ट जर पाहिला तर हे सीट बऱ्यापैकी मागे आलेलं आहे, बट माझ्या साईजचे जर व्यक्ती असेल तर तो इथे बसू शकतो. आणि दोनच व्यक्तींसाठी ही सीट जर पाहिली मागच्या साईडची आहे आणि जास्त काय तुम्हाला जो स्पेस आहे हा इथे मिळत नाही, बट शॉर्ट जर्नीसाठी तुम्ही नक्कीच छोटाली मुलं असतील तर ती इथे बसू शकता. कुठले रिअर SUV नाही आहे. बाकी तुम्हाला मूनरूफ इथे ऑफर करण्यात आलेला आहेच आहे. सो अशा काही गोष्टी आहेत गाडीमध्ये. आता एकदा आपण गाडी चालूया, कारण की खरी माझ्या गाडी चालवण्यामध्ये आहे. सो म्हणजे फक्त गाडीला आहे ना पुश करत राहायचं आहे, गाडी स्पीड वाढवतच राहते आणि जबरदस्त म्हणजे जबरदस्त परफॉर्मन्स आहे या इंजिनचा. 4 cylinder twin turbocharge petrol engine आहे, 2 टर्बो आहे या गाडीमध्ये. सो जो परफॉर्मन्स आहे ना हा तुम्हाला एकदम जबरदस्त भेटतो. आणि जी स्टेअरिंग आहे ना गाडीची ती देखील लाईट नाही आहे, म्हणजे एक स्पोर्टी जे कॅरेक्टर आहे या स्टेअरिंगमध्ये आहे. सो ती जी पकड आहे ना रोडवरती ही कायम तुम्हाला ही स्टेअरिंग जाणीव करून देते की जी पकड आहे गाडीची ती नक्कीच चांगली आहे. पेडल शिफ्टर देखील तुम्हाला गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत आणि क्विक स्पीड घ्यायचं आहे तुम्हाला आणि परफॉर्मन्स पाहिजे फक्त, तर स्टेबिलिटी चांगली पाहिजे, तर ही गाडी अनमॅच आहे, कुठलाही विषय नाही. आणि 4 व्यक्तींना जरी ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. 2 व्यक्ती असतील, छोट्याली मुलं मागे बसली तर एकदम व्यवस्थित ट्रॅव्हल करू शकता. या गाडीमध्ये ना कन्व्हर्टेबल जो टॉप आहे हा याचा देखील ऑप्शन जो आहे तो देण्यात आलेला आहे. सो तो ऑप्शन देखील तुम्ही या गाडीमध्ये नक्कीच घेऊ शकता. आणि हार्ड टॉप जर पाहिला तर ऑलवेज हार्ड टॉप एक बेटर ऑप्शन असतो. व्हिजिबिलिटी वगैरे जर पाहिली ना गाडीची तर ती चांगली आहे, कुठलाही विषय नाही. आणि 8 स्पीडचा जो गिअर बॉक्स आहे हा परफेक्टली काम करतो. 16.5चं जे ॲव्हरेज आहे हे गाडीमध्ये क्लेम करण्यात आलेलं आहे. आता मी एक 4 ते 5 दिवस झाले ही गाडी चालवते, सो मी जो एक्सपिरियन्स घेतलेला आहे, मी ॲव्हरेजचा तर कुठलाही मी तुम्हाला सांगणार नाही आहे ॲव्हरेज एवढं एवढं दिलेलं आहे असं, बट परफॉर्मन्स जबरदस्त आहे आणि फीचर लोडेड गाडी आहे. काही फीचर कमी देखील आहे, जसं की व्हेंटिलेटेड सीट असायला पाहिजे, ॲडास लेवलचे फीचर असतील. थोडासा ग्राउंड क्लिअरन्स जर वाढवला ना तर भारतीय रोडच्या कंडिशननुसार ही गाडी जर पाहिली ना एकदम परफेक्ट होऊन जाईल.
आणि मित्रांनो, या गाडीची खास USP काय माहिती का? लोकांचं अट्रॅक्शन. म्हणजे तुम्ही गाडी कुठे जरी घेऊन गेले ना, लोक थांबतात, गाडी पाहतात, कुतूहलतेने पाहतात की गाडी कुठली आहे आणि एक I catching गाडी आहे बरं काही. ही गोष्ट या गाडीमध्ये नक्कीच आहे. ओके, तर मित्रांनो, आता मिनी हा जर ब्रँड पाहिला तर हा BMWचाच एक ब्रँड आहे आणि त्यांच्या मिनी कंपनीच्या ज्या गाड्या आहेत तर त्या साईजमध्ये देखील छोट्या असतात. आता ह्या गाडीची जर एक शोरूम प्राईस पाहिली तर जवळपास एक 44 लाखाच्या दरम्यान एक शोरूम प्राईज आहे. ऑन रोडवरती तुम्ही घेण्यासाठी गेले हे मॉडेल तर 51 लाख रुपये ऑन रोड किंमत आहे. बरं, आता ह्या किमतीमध्ये तुम्ही म्हणणार की प्रीमियम सेगमेंटच्या भरपूर गाड्या येतात, ऑडी असेल, BMW 3 series असेल, ह्या गाड्या देखील येतात. बट ह्या गाडीचं एक USP काय माहिती का? एकतर स्मॉल साईजची गाडी आहे, प्लस पॉवर तुम्हाला जबरदस्त भेटते. सो पॉवर प्लस कमी साईज प्लस एक I catching गाडी पाहिजे, ज्या गाडीमध्ये तुम्ही बाहेर जरी घेऊन गेले ना तर प्रत्येकाने अशा गाडीकडे पाहायला पाहिजे. सो अशी गाडी जर घ्यायची असेल तर मिनी कूपर एसला तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता. सो अशी काय माहिती होती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सो ही माहिती तुम्हाला मराठीमधून कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Car News. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.